बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवरती झालेल्या अत्याचारानं अख्खा महाराष्ट्र हादरवून सोडलं होतं. पालकांनी तक्रार सुद्धा केली की पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घ्यायला टाळाटाळ केली, उशीर केला. संबंधित शाळेंनी हे प्रकरण दाबून ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा केला, अशा सुद्धा चर्चेला उधाण आलं. त्यानंतर अख्खं बदलापूर रस्त्यावरती उतरलं, त्यांनी अनेक आंदोलनं केली आणि त्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याला अटक करण्यात आली. पण आता आरोपी अक्षय शिंदे यांचा मृत्यू झालेला आहे आणि हे मृत्यू नसून तो एक एन्काउंटर आहे. त्यामुळं ह्या संबंधित एक विषयाला एक आता वेगळं वळण आलेलं आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. बदलापूर येथील शाळेतील दोन चिमुरड्यांवरती तेथीलच सेवक अक्षय शिंदे याने लैंगिक अत्याचार केले. हे ज्यावेळेस निदर्शनास आलं त्यावेळेस बदलापूरकर रस्त्यावरती उतरले, त्यांनी आंदोलन केली आणि यानंतर या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एस I T ची नेमणूक करण्यात आली. त्याच्यानंतर अक्षय शिंदे याला अटक सुद्धा करण्यात आली आणि त्यानंतर अक्षय शिंदे याची दुसरी बायको यांनी अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्यामुळे अक्षय शिंदे याच्या विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल केला. सोमवारी सायंकाळी पोलीस त्याला तळोजा कारागृहातून बाहेर घेऊन जात असताना त्याने पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून पोलिसांवरती गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी स्वसंरक्षणात अक्षय शिंदे याच्यावरती गोळीबार करत त्याला ठार केले. पोलीस वाहनामध्येच हा प्रकार घडला. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले आहेत. पण या घटनेनंतर मात्र आता राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलेलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हे एन्काउंटर बोगस असल्याचं म्हणलंय. इतर आरोपींना वाचवण्यासाठी हे केलं असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कोणाला वाचवण्यासाठी गृहमंत्र्यांनी आदेश दिले असे देखील म्हणायला ते विसरले नाही. चौकशी करण्याऐवजी जर आरोपीला मारून टाकत असाल तर गृहमंत्र्याचा याच्यावरती काही वचक आहे का नाही असा तिखा सवाल सुद्धा त्यांनी केलेला आहे. नाना पटोले यांनी देखील गृहमंत्र्यावरती सवाल उपस्थित केलेले आहेत. बदलापूर प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक नाही, ते फरार आहेत. फरार आरोपींना वाचवण्यासाठीच मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून त्याला संपवण्याचा प्रयत्न आहे का असा सवाल नाना पटोले यांनी केलेला आहे. यामुळं राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे. विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरलेला आहे की हे एन्काउंटर म्हणजे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ही कुठल्या दिशेला जात आहे याचं उत्तम उदाहरण आहे असं देखील विरोधकांनी आता सूर आवळायला सुरुवात केलेली आहे. एन्काउंटर करून महाराष्ट्राचा बिहार करून ठेवलाय असं देखील विरोधक आता म्हणायला लागलेले आहे. तर अनेकांनी या निर्णयाचं कौतुक केलेलं आहे. शिव शिवरायांचा महाराष्ट्र परत येतोय असं देखील अनेकांच्या भावना आता व्यक्त होत आहेत की शिवाजी महाराजांच्या काळात जर असा काही गुन्हा एखाद्या परस्त्रीवरती जर कुणी चुकीच्या नजरेने बघत असेल, कुणी अत्याचार केला असेल तर त्याला सरळ कडेलोट त्याचा करून दिला जायचा, तर तो महाराष्ट्र आता परत घडतोय. असे जे आरोपी असतील त्यांना डायरेक्ट शिक्षा दिली पाहिजे, अन्यथा त्यांना या घटनेनंतर, या गोष्टीनंतर त्यांना पोलिसांकडनं संरक्षण मिळतं. त्या गोष्टीचा तपास होण्यासाठी जवळजवळ तब्बल आठ ते दहा वर्ष लागतात, तोपर्यंत हा आरोपी पोलिसांच्या संरक्षणामध्ये असतो, त्यामुळं पीडित व्यक्तीला न्याय लवकर मिळत नाही. त्यामुळं हे जे काही एन्काउंटर झालेलं आहे ते अगदी योग्य झालेलं आहे असं सुद्धा अनेक जण त्या गोष्टीचं कौतुक करायला आता पुढे येत आहेत. तुम्हाला काय वाटते, एन्काउंटर करणं हा त्याच्यावरचा पर्याय असू शकतो का? कारण परिस्थिती बदलण्यासाठी समस्येच्या मूळ तळाशी जाणं, त्याचं निराकरण करणं, ती समस्या समजून घेऊन त्यावरती उपाययोजना करणं हे जास्त गरजेचं आहे की जे एन्काउंटर झालेलं आहे ते अगदी योग्य आहे. तुमचं जे काही मत असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.